आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
येवल्यातील अंगणगाव येथील अहिल्यादेवी होळकर घाटावर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले व जयंती प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे, बाळासाहेब लोखंडे, वसंत पवार लोंढे, नाना संतोष खैरनार, कांतीलाल साळवे यांनी पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी माजी उपसभापती गणपत कांदडकर, ॲडव्होकेट शंतनू कांदडकर, दत्तात्रय वैद्य, बबनराव साळवे, एम बी जाधव, रामभाऊ राशीनकर, सचिन आहेर, स्वाभिमानी सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष जनसेवक डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन, रमेश रोकडे, अविनाश पिंगट, विजय काळे, रामनाथ साळवे, ॲडव्होकेट सचिन गायकवाड, नवनाथ लबडे, भानुदास गायकवाड, ताडगेसर, प्रसाद रोकडे, विकी वैद्य, समर्थ कांडळकर, सार्थक कांडळकर, श्याम व्यापारे, जयेश टिटवे, वैभव देवकर, आदम मोमीन, अल्ताफ पठाण, आश्र आश्रफ मोमीन, मोबिन मुलतानी इत्यादी सर्व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.